जास्त जेवण हे सकाळचं पाहिजे, अजिबात त्रास होणार नाही आणि त्याच्यामुळं वेटचा पण प्रॉब्लेम होत नाही. नंतर दुपारचं जेवण कसं असावं तर सकाळपेक्षा कमी असावं आणि त्याच्यामध्ये ताक आणि डाळ हे असावं. कारण का, ताक हे पचनासाठी आणि डाळ ही प्रोटीन्ससाठी, कारण प्रोटीन्सची बॉडीला जास्त गरज असते सगळ्यात जास्त, आणि हे प्रोटीन्स आहेत ना आपल्या अन्नातून मिळाले पाहिजेत याची काळजी आपण घ्यायची. आणि संध्याकाळचं जेवण हे मात्र एखाद्या भिकाऱ्यासारखं असावं. त्याचं कारण असं आहे, रात्री आपण काही काम करत नाही, रात्री हे आरामासाठी आहे, त्यामुळे बॉडीला इतक्या अन्नाची गरज नसते, जेवढं आपण खातो तेवढी अजिबात गरज नसते. आणखी एक वजनवाढीचं कारण आहे की आपल्या बॉडीला मी काय सांगितलं की आपल्याला कार्बोहायड्रेट्स पाहिजेत, आपल्याला प्रोटीन्स पाहिजेत, आपल्याला विटॅमिन्स पाहिजेत. आपण काय होतंय, आपल्या भारतीय जेवणाचा विचार करा, आपल्या जेवणामध्ये जे पिष्टमय पदार्थ आहेत, जे कार्बोहायड्रेट्स आहेत, त्याचं प्रमाण किती असते, ते पाहिजे बॉडीला नाही असं नाही, पण ते खूप कमी पाहिजे आणि ते खूप आपण जास्त खातोय. कमी म्हणजे किती पाहिजे बघा, की आपल्या जेवणामध्ये चपाती, भाकरी, भात हे तीनही कार्बोहायड्रेट्स आहेत, पिष्टमय पदार्थ आहेत. यांचे ऍक्च्युअल प्रमाण किती असते बघा ना, भाज्या थोड्या असतात आणि हेच प्रमाण जास्त आहे. आणि हे जेव्हा जास्त होतं, जास्त झालेलं याचं सगळं साखरेत रूपांतर होतं. आणि म्हणून आपल्या जेवणामध्ये चपाती किंवा भाकरी किंवा भात या तिन्हींचे प्रमाण कमी पाहिजे आणि भाज्यांचं कंटेंट जास्त पाहिजे, सॅलड्स त्याच्यामध्ये जास्त आले पाहिजेत. जेवताना सॅलड घ्या ना म्हणजे पोट भरल्याची भावना होते पटकन. असं जर केलं की पिष्टमय पदार्थ कमी केले, संध्याकाळचं जेवण कमी केलं तर, आणि दररोज साधारणतः पन्नास मिनिट काहीही व्यायाम करा. महिलांना घराच्या बाहेर जाता येत नसेल दोरीवरच्या उड्या मारा, जागेवर करा. पण काय होतं, सकाळी सकाळी जेव्हा आपल्या बॉडीतून घाम निघून जातो ना, त्यामुळे आपण पूर्णपणे निगेटिव्हिटी निघून जाते आणि आपलं माइंड आणि बॉडी, मी सांगितलं body and mind are connected, body fresh झाली की माइंड पण फ्रेश होते. अशा पद्धतीने आपलं नियोजन करावं डाएटचं.